नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वी विषय गणित विभाग 2 घटक क्रमांक 10 ते 17 वरती आधारित द्वितीय सत्राची प्रश्नपत्रिका असणार आहे. याच अभ्यासक्रमावर तयार केली गेलेली ही सरावाची प्रश्नपत्रिका आपण अभ्यासणार आहोत. निश्चितच अंतिम परीक्षेसाठी उपयुक्त ठरू शकते, यासाठी याचाही सराव करावा. आपण काही प्रश्न सोडवलेले आहेत. प्रश्न 2 आपण पूर्ण सोडवलेले आहे. प्रश्न तिसरा आपण सोडवणार आहोत. खालील कृती पूर्ण करून पुन्हा लिहा कोणती एक. 3 गुणांचा प्रश्न आहे. यामध्ये पहिला आहे, बर्फी तयार करण्यासाठी खवा व साखर यांचे वितळलेले 5 लिटर मिश्रण इष्टिका चित्ती आकाराच्या ट्रेमध्ये ओतल्यास तो काठोकाठ भरतो. ट्रेची उंची रुंदी 40 सेमी व उंची 2.5 सेमी असल्यास त्याची लांबी काढा. उदाहरण सोडण्यासाठी पुढील चौकटी पूर्ण करा. या ठिकाणी पायरी 1, ट्रेची धारकता 5 लिटर बरोबर 5000 घ सेमी. 1 लिटर बरोबर 1000 घ सेमी, तर 5 लिटर म्हणजे 5000 घ सेमी. 1 लिटर म्हणजे 1000 घ सेमी. पायरी 2, मिश्रणाचे घनफळ या ठिकाणी 5000 घ सेमी, कारण हे वितळलेले 5 लिटर मिश्रण इष्टिका चित्ती आकाराच्या ट्रेमध्ये ओतायचं आहे, म्हणजे मिश्रणाचं घनफळ आणि ट्रेची धारकता एकच. पायरी 3, आयताकृती ट्रेचे घनफळ बरोबर मिश्रणाचे घनफळ, म्हणून लांबी गुणले रुंदी गुणले उंची आयताकृती ट्रेचं घनफळ, या ट्रेला लांबी रुंदी उंची बरोबर 5000 घ सेमी आहे. ओके, मिश्रणाचे घनफळ 5000 घ सेमी आहे. लांबी काढायची आहे, रुंदी दिली आहे 40 आणि उंची 2.5 दिलेली आहे, त्यामुळे लांबी गुणिले रुंदी 40 गुणिले 2.5 बरोबर या ठिकाणी 5000 घ सेमी. ट्रेची लांबी या ठिकाणी 2.5 गुणिले 40 यांचा गुणाकार केला तर 100 येतो. दशांश चिन्ह नसताना गुणाकार 25 गुणिले 40 1000 येतो. दशांश चिन्ह दुसऱ्या ठिकाणी दिलं की 100. मग हिता आलेला गुणाकार लांबीला गुणिले असणार आहे, तो पलीकडे जाऊन 5000ला भागिले झाल्यानंतर 2 शून्य गेल्या 50 सेमी ट्रेची लांबी. ओके, त्यानंतर इयत्ता 8वी प्रश्न दुसरा. इयत्ता 8वीमधील 30 विद्यार्थ्यांपैकी प्रत्येकाने लावलेल्या रोपांची संख्या खालील वारंवारता सारणीत दिलेली आहे. यावरून प्रत्येकाने लावलेल्या रोपांचा मध्य काढण्यासाठी खालील चौकटी पूर्ण करा. रोपांची संख्या म्हणजे प्राप्तांक आहे एक्स. एक रोप लावणारे विद्यार्थी संख्या वारंवारता FI 4 आहे. 2 रोप लावणारे 6 विद्यार्थी आहेत, 3 रोप लावणारे 12 आणि 4 रोप लावणारे 8. त्यामुळं एक रोप लावणारे 4 विद्यार्थी म्हणजे एकूण 4 एके 4 रोपं झाली. 2 रोपं लावणारे 6 विद्यार्थी म्हणजे 12 रोपं झाली. 3 रोपं लावणारे 12 विद्यार्थी म्हणजे 12 त्रिक 36 झाली रोपं. 4 रोपं लावणारे 8 विद्यार्थी म्हणजे 8 चौक 32 रोपं झाली. मग हे विद्यार्थी 6 4 10 8 18 12 30, 30 विद्यार्थी आहेत इथं सांगितलेलंच आहे. आणि 12 4 16, 16 हे 6, 16 6 22, यातलं 30 52, 52 आणि 2 84, 52 आणि 2 54 आणि त्यातलं 30 84, म्हणजे 4 12 36 32 यांची बेरीज 84 येते. समेशन ओव्हर FIXI बरोबर 84, म्हणून मध्य एक्स बार बरोबर समेशन ओव्हर FIXI भागिले एन, म्हणजे या ठिकाणी 84 भागिले 30, त्यामुळे या ठिकाणी 30 दोन्ही 60, 30 न भागतो या ठिकाणी 84ला, 30 दोन्ही 60 उरले या ठिकाणी 24, 24 वर 0 घेतले 240 झाले, 30 आठे 240 2.8, त्यामुळे प्रत्येकाने लावलेल्या रोपाचा मध्य 2.8 आहे. ओके, अशा पद्धतीनं म्हणजे FIXI यांच्या बेरजेला विद्यार्थी संख्येनं भागल्यानंतर आपल्याला मध्य मिळतो. प्रश्न या ठिकाणी तिसऱ्यातला ब आहे. खालील उपप्रश्न सोडा कोणते 3, प्रत्येकी 3 गुण आहेत, 4 असतात, 3 सोडवायचे असतात, 3 3 9. पहिला आहे, समीर रावांनी एका पतपेढीतून दसादशे 12 दराने 3 वर्षासाठी 12,500 रुपये कर्ज घेतले, तर त्यांना तिसऱ्या वर्षाअखेर चक्रवाढ व्याज आकारणीने एकूण किती रुपये परतफेड करावे लागेल? या ठिकाणी चक्रवाढ व्याजाचं सूत्र म्हणजे रास काढण्याचं सूत्र ए बरोबर पी कंसात 1 अधिक आर भागिले 100, 1 अधिक आर भागिले 100 कंसाचा एन. ए म्हणजे रास निघणार आहे इथं. त्यानंतर पी जे आहे ते मुद्दल आहे 12,500 रुपये, आर जो आहे तो दर 12% आहे आणि एन कालावधी आहे तो 3 वर्षे. या किमती वापरून या ठिकाणी आपल्याला रास मिळणार आहे. ए बरोबर पी 12,500 कंसात 1 अधिक 12 भागिले 100 कंसाचा एन तिसरा. ओके, 12,500 तिरकस गुणाकार 100 एके 100 आणि 12 112 गुणिले 112 भागिले 100 3 वेळा, 100 एके 100 अधिक 12 112 छेद 100 3 वेळा. ओके, 1 2 या 0 गेल्या. त्यानंतर 25 चौक 100, 25 5 125. त्यानंतर 4 एके 4, 112ला 4 2 8 उरले 3, 4 8 32. ओके, त्यानंतर 2 न बे पंचे 10 बे 0 0 आणि 2 न 112ला बे पंचे 10 उरला 1 बे सक्क 12, 5 न 5 एके 5 10 50. त्यामुळे 28 56 आणि 112 यांचा गुणाकार.
56 आणि 28चा गुणाकार पण केला. 8 संग 48ला 8 हातले 4, 8 पंचे 40, 4 44. इथं फुली 56 दोन्ही 112, बेरीज 8, 4 2 6, 11 4 1568ला पुन्हा या 112नं बॅटी 16, बेचक 12 1 13ला 3 हातले 1, बेपंचे 10 1 11, बे 1 बेन 1 3. इथं फुली 1 न गुणलं 1568 1 1568, 2 फुल्या 1568 1, पुन्हा या 1 न 1568 1 1568, 6 8 3 11, 8 आणि 1 9 6, 15 आणि 1 16, 6 1 6 1 7 12 3 15ला 5 हातले 1, 5 2 7 1 1. दशांश चिन्ह भागिले 10 दुसऱ्या ठिकाणी दिलं म्हणजे 17,561, 17,561, 17,561.60 आहे. ओके, ए बरोबर म्हणजे समीर रावाना किंवा समीर रावाने 3 वर्षानंतर 17,561 रुपये 60 पैसे किंवा 17,561.60 रुपये परतफेड किंवा समीर रावांना 3 वर्षानंतर 17,561.60 रुपये परतफेड करावी लागेल. ओके, पुढचा प्रश्न आहे, ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची एक जीवा 24 सेमी लांबीची आहे म्हणजे AB, ती वर्तुळ केंद्रापासून 9 सेमी अंतरावर आहे, तर वर्तुळाची त्रिज्या काढा. वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो, त्यामुळे ABची लांबी 24 आहे, त्यामुळं OM हा लंब टाकल्यामुळे AMची आणि MBची लांबी 24च्या निम्मट 12 झाली. त्यामुळे वर्तुळाची त्रिज्या काढताना पायथागोरसचं प्रमेय OA वर्ग बरोबर OM वर्ग अधिक AC वर्ग म्हणजे आपल्याला 12 वर्ग अधिक 9 वर्ग, 12चा वर्ग 144, 9चा वर्ग 81, 225 बेरीज आली. आणि मग OA वर्गाचा 225 आहे, OA वर्ग, OA वर्गाचं वर्गमूळ OA आणि 225चं 15 म्हणजे 15 त्रिज्या येते. सविस्तर आपण सोडवूया. वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला हा OM लंब आहे असं समजूया आपण. रेख OM लंब जेव्हा AB म्हणून AM बरोबर MB बरोबर AB भागिले 2 24 भागिले 2 बरोबर 12. ओके, आणि म्हणून त्रिकोण आता आपण पाहिला OMA या काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार OA वर्ग बरोबर OM वर्ग अधिक AM वर्ग. ओके, म्हणजे हा 9 आहे आणि हे आता आपण AM 12 काढले, 9 वर्ग अधिक 12 वर्ग, 9 वर्ग अधिक 12 वर्ग, 9 वर्ग 81, 12 वर्ग 144, 4 आणि 1 5 आणि 18 14 आणि 8 22. हा OA वर्ग, OA वर्गाचं वर्ग OA 225चं 15, त्यामुळे वर्तुळाची त्रिज्या बरोबर 15 सेमी. ओके, पुढचा प्रश्न आहे तिसरा, एका समलंब चौकोनाच्या समांतर बाजूंची लांबी अनुक्रमे 8.5 सेमी व 11.5 सेमी आहे, त्याची उंची 4.2 सेमी आहे, तर त्याचे क्षेत्रफळ किती? समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ 1/2 गुणिले समांतर बाजूंची बेरीज गुणिले लंबांतर. अगदी बरोबर. समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 कंसात समांतर बाजूंची बेरीज आणि गुणिले उंची. ओके, 1/2 गुणिले समांतर बाजू आत्ता सांगितलेत 8.5 अधिक 11.5 आणि गुणिले उंची आहे 4.2, त्यामुळे 1.2 गुणिले हे 5 5 10ला 0 हातच्याला 1, 11 आणि 8 19, 19 20, म्हणजे 11.5 आणि 8.5, 11 आणि 8 19, अर्धा अर्धा 20 गुणिले 4.2, 2 न 20ला भागलं 10 आलं, गुणिले 4.2 आणि 10 गुणिले 4.2 42 चौरस सेमी. ओके, अशा पद्धतीनं त्या समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ 42 चौरस सेमी. समीकरण सोडवा. चौथा प्रश्न आहे, त्यातला 5 कंसात एक्स वजा 3 बरोबर 3 कंसात एक्स अधिक 3. बाहेरच्या पदानं आतल्या पदाला गुणायचं, म्हणून 5 गुणिले एक्स 5 एक्स वजा 5 त्रिक 15 बरोबर 3 गुणिले एक्स 3 एक्स अधिक 3 दोन्ही 6, म्हणून हे कंस सोडवून मिळालं. ओके, स्वरूपपदे एकत्रित घ्यायची. 5x वजा 3x, 3x माग घेतला बरोबर वजा 15 पलीकडे घेतले, 6 अधिक 15. ओके, 5x वजा 3x 2x आणि 15 6 21, आणि म्हणून x बरोबर 21 भागिले 2 आहे असं ठेवलं तर चालतंय. x बरोबर 10.5 लिहिलं तरी चालेल. ओके, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा. आपल्या सर्व इयत्ता 8वीतील विद्यार्थी बांधवांना, वर्गमित्रांना हा व्हिडिओ पाठवून त्यांनाही प्रश्नपत्रिकेचं स्वरूप, अंतिम परीक्षेला प्रश्न कसे असतात हे समजायला हवं. जरूर आपण त्यांना पाठवून त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करावा. धन्यवाद मित्रांनो.